शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडच्या भोसरीमध्ये विद्यार्थ्यांची भव्य राली हा संपूर्ण राज्यात शिवजयंतीचा उत्साह साजरा केला जातो पहाटेपासूनच राज्यात अनेक ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा केला जात असल्याचं पाहायला मिळत आहे यामध्ये चिमुकल्यांपासून तर वृद्धांपर्यंत प्रत्येक जण मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करत आहे उद्योग नगरी असलेल्या पिंपरी चिंचवडच्या भोसरीमध्ये विद्यार्थी एकत्र येत भव्य अशी राली काढण्यात आली जाए जाए या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात मुलींचा समावेश पाहायला मिळाला मुलींनी आता झेंडे घेत जय शिवराय जय जिजाऊच्या घोषणा देत रॅली काढली या घोषणेनं संपूर्ण परिसर गरजून निघाला कशा प्रकारचा उत्साह दिसत आहे आज तुमच्या संस्थेच्या विद्यार्थ्यांमध्ये शिवजयंती विषयी आणि कशा प्रकारे साजरी करण्यात येते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आमचे राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी या मुलांच्यामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काम करावं कारण रहितेचा राजा म्हणून आपण पाहिलेले छत्रपती शिवाजी महाराज अठरा पकड जातींना घेऊन त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे असणारं काम असणारी मॅनेजमेंट ही सर्व त्या काळातली छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी जी लढाई करणारी गनिमी कावा असेल यातनं आपण पाहिले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर असावा म्हणून त्या दृष्टिकोनातून या मुलांच्यामध्ये प्रेरणा निर्माण व्हावी त्या दृष्टिकोनातून राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसंग मंडळाच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करतो आहे राजमाता जिजाऊ हे नाव देण्याचं एकच त्या ठिकाणी आमच्या डोळ्यामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर राहावा प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा आदर्श त्या ठिकाणी डोळ्यासमोर असावा हीच भावना त्या ठिकाणी आज संपली आहे म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये संत संतोष तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पाहून झालेल्या या परिसरामध्ये माऊलींच्या असणाऱ्या आशीर्वादानं एक शिवजयंती साजरी होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे गुरु जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या माध्यमातून जर पाहिलं तर, तर चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी असणारा मोठा एक हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा हिंदवी पुरुष यांचं या ठिकाणी शिवजयंती साजरी होत असताना आम्हाला त्या ठिकाणी आनंद होतो आहे मी आमच्या संस्थेच्या वतीनं असणाऱ्या सर्वांना तमाम पिंपिंचौड शहरवासियांना त्या ठिकाणी शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद शिवाजी महाराज ज्या प्रकारे एक जानता राजा होते उत्तम प्रशासक होते त्याचबरोबर ते एक व्यवस्थापन तज्ज्ञ होते त्यांना मॅनेजमेंट गुरु देखील म्हणतात विद्यार्थ्यांना आपण अपील कराल की त्यांच्याकडनं व्यवस्थापनाचे आदर्श म्हणजे शिकावं होणार कारण व्यवस्थापन गुरु मॅनेजमेंट त्या ठिकाणी असणारी सर्व काही त्यांची यंत्रणा त्या काळातली छत्रपती शिवाजी महाराजांनी असणारी जी आहे ती त्या ठिकाणी आमच्या मुलांच्यामध्ये यावी त्या दृष्टिकोनातून आमचे प्राचार्य प्राध्यापक हे सर्व त्या ठिकाणी प्रयत्न करतात